त्या कंपनीनं दाखल केला गुन्हा 2 कोटी रुपये खंडणीचा वाल्मिक कराडावर.
खंडणीचा गुन्हा.
हो, खंडणीचा गुन्हा दाखल आहे वाल्मिक कराडावर तिथला. दादागिरी एक प्रकारची दहशतवाद आहे. निवडणुकीच्या काळामध्ये उमेदवारांना, जे उमेदवार होते त्यांना सुद्धा मतदान केंद्रापर्यंत जाऊ दिलं नाही. तुम्ही बघा सगळे व्हिडिओज. मी तर म्हणेल, आता काही मंत्री गडचिरोलीची जबाबदारी घेत होते, अन्य भागाची जबाबदारी, तसा आता एखादा पालकमंत्री हा बीडला पाठवला पाहिजे आणि त्यांनी इथल्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतं. कारण सीडीआर रिपोर्ट जर तपासले आरोपीचे आणि वाल्मिक कराडांचे तर 100% निघणार. आणि वाल्मिक कराड 2 कोटीचा खंडणीचा गुन्हा का दाखल झालाय मग? याचा अर्थ त्यांची कनेक्टिव्हिटी तिथं आहे. बीडमध्ये या केज परळी परिसरामध्ये जो दहशतवाद आहे परंतु तो निपटून काढला पाहिजे, ती सगळ्यांची जबाबदारी आहे. मग सगळ्या स्थानिक नेत्यांच्या पाठबळाशिवाय थोडी. तिथं असं सांगतात की आमचा एसपी, आमचं सरकार परळीत बसलेलं आहे. परळीतून सगळं प्रशासन हलतं तिथलं. तरी खून करणं हा गुन्हाच आहे. आर्थिक देवाणघेवाणीतून घडलं तर त्यांचे जे सहकारी वाल्मिक कराड यांच्यावरच 2 कोटी रुपये खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तरी खून करणं हा गुन्हाच आहे. आर्थिक देवाणघेवाणीतून घडलं तर त्यांचे जे सहकारी वाल्मिक कराड यांच्यावरच 2 कोटी रुपये खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं एक प्रकारे या बीडमध्ये या केज परळी परिसरामध्ये जो दहशतवाद आहे परंतु तो निपटून काढला पाहिजे, ती सगळ्यांची जबाबदारी आहे. मी तर म्हणेल, आता काही मंत्री गडचिरोलीची जबाबदारी घेत होते, अन्य भागाची जबाबदारी, तसा आता एखादा पालकमंत्री हा बीडला पाठवला पाहिजे आणि त्यांनी इथल्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही काल विधानसभे परिषदेमध्ये वाल्मिक कराड यांना जी अटक करण्याची मागणी केली होती, ती कितपत होईल असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल मागणी करणं आमचं काम आहे. कारण सीडीआर रिपोर्ट जर तपासले आरोपीचे आणि वाल्मिक कराडांचे तर 100% निघणार. आणि वाल्मिक कराड 2 कोटीचा खंडणीचा गुन्हा का दाखल झालाय मग? याचा अर्थ त्यांची कनेक्टिव्हिटी तिथं आहे. त्या कंपनीनं दाखल केला गुन्हा 2 कोटी रुपये खंडणीचा वाल्मिक कराडावर.
खंडणीचा गुन्हा.
हो, खंडणीचा गुन्हा दाखल आहे वाल्मिक कराडावर तिथला.
स्थानिक नेत्यांचा पण पाठबळ आहे का?
मग सगळ्या स्थानिक नेत्यांच्या पाठबळाशिवाय थोडी. तिथं असं सांगतात की आमचा एसपी, आमचं सरकार परळीत बसलेलं आहे. परळीतून सगळं प्रशासन हलतं तिथलं. दादागिरी एक प्रकारची दहशतवाद आहे. निवडणुकीच्या काळामध्ये उमेदवारांना, जे उमेदवार होते त्यांना सुद्धा मतदान केंद्रापर्यंत जाऊ दिलं नाही. तुम्ही बघा सगळे व्हिडिओज.
उद्धव ठाकरे दाखल होत आहेत.
हो.
हिवाळी अधिवेशनामध्ये हजेरी लावत आहेत.
सायंकाळी काय प्रशिक्षण?
आज उद्धवजी ठाकरे साहेब अधिवेशनात सहभागी होणार आहेत आणि सहभागी होऊन संध्याकाळी शिवसेनेच्या विधानसभेच्या आणि परिषदेच्या आमदारांचं एक प्रशिक्षण शिबिर 2-3 तासाचं होणार आहे. त्याचा समारोप मान्य उद्धवजींच्या प्रमुख मार्गदर्शनाने होणार आहे.
बीड प्रकरणी निष्पक्षपाती होईल असं तुम्हाला वाटतंय का?
मला असं वाटतं सरकारने हे केलं पाहिजे. काल देवेंद्रजी बोलले, त्याच्यावर मला तरी वाटतं काही ना काही याच्यात होईल. पण नाही झालं तर मला असं वाटतं रस्ता, जनता आणि रस्त्यावर उतरून याच्याविषयी न्याय मागण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
Thank you, thank you.